दिली लढाया तलवार, जात धर्म सोडून दिली लढाया तलवार. माझ्या राजानं उघडलं नव समतेच दार. स्वाभिमान शिकवला, नीतिमत्ता शिकवली, राज तुमच्यामुळेच नवी पहाट उगवली. स्वाभिमान शिकवला, नीतिमत्ता शिकवली, राज तुमच्यामुळेच नवी पहाट उगवली, नवी पहाट उगवली. नाही देवाचा अवतार तरी देवाहून थोर, माझ्या राजानं उघडलं नवसमतेच दार. आला जाळात अफजल्या रयतेचा उभारान, बाटविल्या प्रतिव्रता लुटली अब्रूची खान. आला जाळात अफजल्या रयतेचा उभारान, बाटविल्या प्रतिव्रता लुटली अब्रूची खान, लुटली अब्रूची खान. त्याचा कोथळा काढला, त्याचा कोतळा काढला, माज केला थंडागार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेच दार. तानाजी कडा चढला, बाजी खिंडीत लढला, इतिहास मर्दांचा सैताना शिर भिडला. तानाजी कडा चढला, बाजी खिंडीत लढला, इतिहास हा मर्दांचा सैताना शिर भिडला, सैताना शिर भिडला. ज्योत विझली देवाची, ज्योत विझली देहाची, नाही मानली रे हार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेच दार. किती लढले मावळे हाती घेऊन मरण, स्वराजाला बांधलं बलिदानाचं तोरण. किती लढले मावळे हाती घेऊन मरण, स्वराजाला बांधलं बलिदानाचं तोरण, बलिदानाचं तोरण. होते धन्य त्या मावळे, होते धन्य त्या मावळे, धन्य त्यांची घरदार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेच दार. शेवटचं कडवं. ज्याने वाचली शिवशाही काय गरज ग्रंथाची, ज्याच्या रक्तात शिवबा काय गरज धर्माची. ज्यानं वाचली शिवशाही काय गरज ग्रंथाची, ज्याच्या रक्तात शिवबा काय गरज धर्माची, काय गरज धर्माची.
माझा शिवबा हा एकला साऱ्या धर्माचा सार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेच दार, नवसमतेच दार, नवसमतेच.